नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण होत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओचा विषय तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. तर ज्यावेळी आपण स्वामी सेवा करत असतो त्यावेळी अशा काही गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवणे गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी आपण उच्चारले तरी आपल्या मनामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी हजारो भाविकांची स्वा श्रद्धा आहे आणि स्वामींवरील विश्वास, त्यांच्यावरील श्रद्धा आणि स्वामींनी आपल्याला दिलेले अनुभव यासाठी कोट्यावधी भाविक स्वामींची सेवा, उपासना, पूजन, नामस्मरण करत असतात. काही भाविक तर नियमितपणे अक्कलकोटला जाऊन दर्शन देखील घेत असतात. तर अशा वेळी आपण स्वामींची जी सेवा पूजा करत असतो तर त्या स्वामी पूजेचे आपल्याला सेवेचे अगदी अधिक पटीने शुभ फळ मिळावे यासाठी आपण काही अशा गोष्टी आहेत त्या आचरणात आणल्याच पाहिजे. तर त्या आपण कोणत्या अशा गोष्टी त्या बघूया. आणि ज्यावेळी आपण स्वामींची सेवा, उपासना, नामस्मरण करत असतो त्यावेळी काही गोष्टी आपल्याला मनासारख्या मिळत नाही, जे पाहिजे ते आपल्याला भेटत नाही. त्यामुळे आपल्या मनात स्वामींविषयी शंका निर्माण होऊ लागतात किंवा आपल्या मनामध्ये नकारात्मकता येऊ लागते आणि असं सातत्य जर घडू लागते आणि असे जर घडत असेल तर मग आपल्या स्वामीं स्वामींवरील आपला विश्वास कायम राहण्याचा आपल्याला सल्ला दिला जातो किंवा आपण जे काही करत आहोत आपल्या त्यामध्ये काही चूक तर होत नाही या सा यासाठी चिंतन करण्याचे आपल्याला सांगितले जाते किंवा जी काही आपण सेवा करत आहे तर ती आपल्याला आणखी प्रामाणिकपणे करण्याचे सांगितले जाते. आणि अशा वेळी मग नेमके काय करावे, तर आपण जेव्हा स्वामी सेवा करत असाल तर ज्या पद्धतीने तुम्ही करत आहात त्याच पद्धतीने करा स्वामी सेवा. एक तुम्ही एक वेळ निश्चित करून घ्या, सकाळी किंवा संध्याकाळी. सकाळच्या वेळी धावपळीमुळे तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही ही सेवा संध्याकाळच्या वेळी देखील करू शकतात. आणि मग दररोज नियमितपणे त्याच वेळेला आपल्याला सेवा करायची आहे. एकदा वेळेचा संकल्प आपण मनात केला तर ती वेळ चुकू नका. आणि मग स्वामींची मूर्ती किंवा फोटो जे काही असेल त्या तो समोर ठेवा, देवासमोर दिवा लावा आणि स्वामींना दिवा अर्पण करा. आणि काही गोडाचा पदार्थ किंवा तुम्ही दूध साखर ठेवला, खडी साखर ठेवले तरी चालेल. आणि अशा प्रकारे मग तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात करा. जी वेळ तुम्ही ठरवली आहे सकाळची किंवा संध्याकाळची, मात्र ती वेळ चुकू नका, त्याच वेळेला तुम्ही स्वामीला स्वामी सेवा करायची.
आणि स्वामींना अर्पण करण्यासाठी काही गोष्टी नसतील तर त्यासाठी स्वामींची मानस पूजा करायची आहे आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पठण करायचे आहे. त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत, तर ते रोज तुम्ही नियमितपणे तीन अध्याय रोज वाचू शकतात, म्हणजे सात दिवसामध्ये तुमचे एक पारायण होऊ शकते. त्याचबरोबर आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे, एक वेळा म्हणा किंवा अकरा वेळा तुम्ही म्हणू शकतात. त्याशिवाय किमान एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. यथाशक्ती जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जास्त देखील करू शकतात. यथाशक्ती जप नामस्मरण तुम्ही करू शकतात. आणि शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू देऊ नका. जर काही कारणाने खंड पडला तर पुन्हा स्वामींची क्षमा याचना करावी, माफी मागावी आणि पुन्हा मग संकल्प करून तुम्ही प्रमाणे तुम्ही आपली सेवा सुरू करू शकतात. आणि स्वामींची नित्यसेवा करताना नित्य नियमाने करा, कोणत्याही नि मनात किंतु परंतु ठेवू नका, अगदी निशंक मनाने सेवा करा. अशा प्रकारे तुम्ही ज्या वेळेस सेवा कराल तर तुम्हाला नक्कीच खूप चांगल्या पटीने शुभ फळ तुम्हाला स्वामी सेवेचे भेटतील. आणि अगदी लहानशा माहितीसोबत आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.